रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अन्नपदार्थ भेसळीच्या तक्रारींसंदर्भात सरकार तातडीनं कडक कारवाई करत असल्याची अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांची लोकसभेत ग्वाही. महाराष्ट्रात 30 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर 6% कर लावण्याचा निर्णय सरकारने मागे घेतला. केंद्रीय निवडणूक आयोगातर्फे बूथ पातळीवरच्या देशभरातल्या 1 लाख अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण वर्गाला प्रारंभ. बलात्काराच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यासंदर्भात अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या वादग्रस्त आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं दिली स्थगिती. आणि छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात 9 नक्षली अतिरेक्यांची शरणागती. अन्नपदार्थांमध्ये भेसळीबाबतच्या तक्रारींबाबत सरकार तातडीनं कडक कारवाई करत असल्याची ग्वाही अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांनी आज लोकसभेत पुरवणी प्रश्नांच्या उत्तरात दिली. अशा तक्रारी दाखल होताच त्याची चौकशी करून हे अन्नपदार्थ खाण्यायोग्य नसल्याचं आढळल्यास संबंधितांवर सरकार फौजदारी कारवाई करत असल्याचं जोशी यांनी नमूद केलं. विविध अन्नपदार्थांच्या चाचणीसाठी देशभरात FSSAIच्या 242 प्रयोगशाळा तसंच चालत्या प्रयोगशाळाही कार्यरत असल्याचं त्यांनी सांगितलं. भेसळयुक्त अन्नपदार्थांबाबत जागृती निर्माण करण्यासाठी सरकार समाजमाध्यमांचा मोठ्या प्रमाणावर वापर करत असल्याची माहिती त्यांनी दिली. आणखी एका प्रश्नाला उत्तर देताना राष्ट्रीय ग्राहक हेल्पलाईन ग्राहक सुरक्षेत मोठी भूमिका बजावत असल्याचं जोशी यांनी नमूद केलं. सुरक्षितता ही देशाच्या अणुऊर्जा धोरणाची गुरुकिल्ली असून मोदी सरकार प्रथम सुरक्षितता आणि त्यानंतर उत्पादन या नियमाचं पालन करत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी आज लोकसभेत दिलं. सरकारनं 2031-32 पर्यंत सध्याच्या 8180 मेगावॅटवरून 22,480 मेगावॅटपर्यंत अणुऊर्जा क्षमता वाढवण्यासाठी पावलं उचलली असल्याचं सिंह यांनी प्रश्नोत्तराच्या तासात बोलताना सांगितलं. देशातल्या सर्व व्यवस्था एकमेकांवर अर्थपूर्ण नियंत्रण ठेवण्यासाठी तयार झाल्या असून त्यांनी आपापलं काम चोख रीतीनं केलं पाहिजे, असं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज राज्यसभेत सांगितलं. दिल्ली उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या घरी मोठ्या प्रमाणात रोख रक्कम आढळल्याप्रकरणी उपराष्ट्रपतींनी सभागृह नेते आणि विरोधी पक्षनेते यांची नुकतीच एक बैठक घेतली होती. त्यासंदर्भात ते बोलत होते. 30 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर सध्या 6% कर लावण्याचा निर्णय सरकारनं घेतला होता. मात्र मंत्रिमंडळात यावर चर्चा होऊन असा कर लावण्याची गरज नाही असा निर्णय झाला. त्यामुळे हा कर लावला जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत एका प्रश्नाचं उत्तर देताना सांगितलं. सर्व सरकारी वाहनं तसंच मंत्र्यांची वाहनं टप्प्याटप्प्याने इलेक्ट्रिक करण्यात येतील, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आमदारांना यापुढे फक्त इलेक्ट्रिक वाहनांसाठीच कर्ज दिलं जाईल, असंही त्यांनी सांगितलं. UPSCच्या धर्तीवर MPSCच्या परीक्षा वर्णनात्मक पद्धतीने घेण्याचा निर्णय कोणत्याही परिस्थितीत मागे घेणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानपरिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं.
भाजपाचे प्रवीण दरेकर यांनी विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. MAHARASHTRA विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून अण्णा बनसोडे यांची नियुक्ती झाल्याची घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज केली. या पदासाठी बनसोडे यांचा एकमेव अर्ज आला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी त्यांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला आणि सर्व सदस्यांनी एकमताने त्याला मंजुरी दिली. बनसोडे हे आमदार म्हणून तिसऱ्यांदा निवडून आले आहेत. उत्तराखंडमध्ये झालेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, नवी दिल्लीत झालेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला आणि पुरुष संघाने मिळवलेलं अजिंक्यपदक, आशियाई कबड्डी स्पर्धेत भारतीय महिला संघाने मिळवलेलं विजेतेपद आणि रणजी क्रिकेट स्पर्धेत विदर्भाने मिळवलेल्या विजयाबद्दल विधानसभेने अभिनंदनाचा प्रस्ताव एकमताने मंजूर केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा प्रस्ताव मांडला आणि सभागृहाने तो एकमतानं मंजूर केला. विधानपरिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा प्रस्ताव मांडला आणि सभागृहाने तो एकमतानं मंजूर केला. दिशा सालियन हिच्या मृत्यूप्रकरणी आदित्य ठाकरे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेनेच्या संजय गायकवाड यांनी सभागृहात केली. त्यानंतर सत्तारूढ पक्षाचे सदस्य आक्रमक झाले. त्यानंतर गदारोळ झाल्यामुळे कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. कामकाज पुन्हा सुरू झाल्यानंतर मंत्री शंभूराज देसाई यांनी या प्रकरणी तपासात सहकार्य करून कोणालाही पाठीशी घालणार नाही असं सांगितलं. निवडणूक आयोगातर्फे बूथ पातळीवरच्या 1 लाख अधिकाऱ्यांसाठी प्रथमच प्रशिक्षण वर्ग आयोजित करण्यात आला आहे. नवी दिल्लीत आयोजित या प्रशिक्षण कार्यक्रमाचं उद्घाटन मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि निवडणूक आयुक्त विवेक जोशी यांच्या हस्ते झालं. बिहार, पश्चिम बंगाल, आसाम, केरळ, पुद्दुचेरी आणि तामिळनाडूमधल्या 13 जिल्ह्यांमधले निवडणूक अधिकारी, नोंदणी अधिकारी आणि निवडणूक अधिकारी यांच्यासह 100हून जास्त बूथ पातळीवरचे अधिकारी या टप्प्यात प्रशिक्षण घेणार आहेत. अभिनेत्री रुही सिंग यांना इंडियन कॉमिक्स असोसिएशनच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त करण्यात आलं आहे आणि त्या वेव्ज 2025 या कार्यक्रमात असोसिएशनचं प्रतिनिधित्व करणार आहेत. क्रिएट इन इंडिया अंतर्गत वेव्ज 2025 परिषदेची अंतिम फेरी येत्या 1 ते 4 मे दरम्यान MUMBI त होणार आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या बलात्काराच्या प्रयत्नाच्या गुन्ह्याशी संबंधित वादग्रस्त आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. या आदेशाविरुद्ध सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली होती. न्यायमूर्ती BR Gavai आणि न्यायमूर्ती AG Masih यांच्या खंडपीठानं उच्च न्यायालयाच्या या मतांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आणि हा आदेश धक्कादायक असल्याचं नमूद केलं. या आदेशाच्या काही भागात संबंधित न्यायाधीशांची असंवेदनशीलता स्पष्टपणे दिसून येत आहे आणि हे अतिशय वेदनादायी आहे असं खंडपीठानं म्हटलं आहे.
देशभरातल्या सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातले धान्य व्यापारी, आडते आणि प्रक्रियाकर्त्यांनी त्यांच्याकडच्या गव्हाचा साठा येत्या 1 एप्रिलपासून दर आठवड्याला सरकारच्या ऑनलाईन पोर्टलवर जाहीर करण्याचे आदेश सरकारनं दिले आहेत. देशातली अन्न सुरक्षा राखण्यासाठी आणि बाजारभावातले चढ उतार नियंत्रित करण्यासाठी आखलेल्या सर्वसमावेशक धोरणाला अनुसरून हा आदेश दिला असल्याचं सरकारी पत्रकात म्हटलं आहे. आर्थिक यंत्रणा सुरक्षित ठेवण्यासाठी धोरणकर्त्यांनी केलेले नियम आणि उचललेल्या पावलांमुळे कायद्याला धरून होणाऱ्या कामांमध्ये अडथळे निर्माण होता कामा नयेत, असं झाल्यास हे आर्थिक समावेशनाच्या दृष्टीने हानिकारक ठरू शकतं, असं प्रतिपादन भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज केलं. फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या खासगी क्षेत्र सहकार्य मंच 2025च्या उद्घाटनप्रसंगी ते आज MUMBAI त बोलत होते. भारतानं आर्थिक समावेशनात चांगली प्रगती केली असून आता 94% सज्ञान नागरिकांचं बँकेत खातं आहे, ही बाब त्यांनी अधोरेखित केली. छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात आज 9 नक्षली अतिरेक्यांनी शरणागती पत्करली. त्यात 6 महिलांचा समावेश आहे. या सर्वांवर मिळून 26 लाख रुपयांचं बक्षीस होतं आणि अनेक हिंसक घटनांमध्ये त्यांचा हात होता. वरिष्ठ पोलीस आणि सीआरपीएफ अधिकाऱ्यांसमोर त्यांनी शरणागती पत्करली. दक्षिण कोरियाच्या आग्नेय भागात लागलेल्या वणव्यामुळे किमान 18 जणांचा मृत्यू झाला तर 19 जण जखमी झाले आहेत. सुमारे 23 हजारांहून अधिक जणांना बाहेर काढण्यात आलं असून शेकडो इमारतींचं नुकसान झालं आहे. अनेक वारसास्थळांचंही या वणव्यामुळे नुकसान झालं असून त्यात 1300 वर्ष जुन्या बौद्ध मंदिराचाही समावेश आहे. वणवा आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमन दलाचे हजारो जवान आणि 5000 लष्करी कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. या वणव्यामुळे दक्षिण कोरियाचं 17,000 हेक्टर परिसरातलं जंगलही नष्ट झालं आहे. IPL T20 cricket स्पर्धेच्या साखळी फेरीत आज राजस्थान रॉयल्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. गुवाहाटी इथल्या बरसापारा स्टेडियम इथं हा सामना खेळला जाणार आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजता या सामन्याला सुरुवात होईल. काल अहमदाबाद इथल्या नरेंद्र मोदी स्टेडियम इथे खेळल्या गेलेल्या सामन्यात पंजाब किंग्स संघानं गुजरात टायटन्स संघावर 11 धावांनी विजय मिळवला. पंजाब किंग्स संघानं केलेल्या 244 धावांचा पाठलाग करताना गुजरात संघ 20 षटकात 5 गडी गमावून केवळ 232 धावाच करू शकला. 6,000 कोटी रुपयाच्या महादेव ॲप प्रकरणी छत्तीसगडचे माजी मुख्यमंत्री भूपेश बघेल यांच्या रायपूर आणि भिलाई इथल्या घरांवर आज सीबीआयनं छापा टाकला. त्याखेरीज 4 IPS अधिकाऱ्यांसह 7 पोलीस अधिकाऱ्यांच्या घरांवरही छापा टाकला. बघेल यांच्या निकटवर्तीयांच्या घर आणि आस्थापनांवरही झडतीसत्र राबवण्यात आलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अन्नपदार्थ भेसळीच्या तक्रारींबाबत सरकार तातडीनं कडक कारवाई करत असल्याची अन्न आणि नागरी पुरवठा मंत्र्यांची लोकसभेत ग्वाही. MAHARASHTRAत 30 लाख रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनांवर 6% कर लावण्याचा निर्णय सरकारने मागे घेतला. केंद्रीय निवडणूक आयोगातर्फे बूथ पातळीवरच्या देशभरातल्या 1 लाख अधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण वर्गाला प्रारंभ.
बलात्काराच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यासंदर्भात अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या वादग्रस्त आदेशाला सर्वोच्च न्यायालयानं दिली स्थगिती. आणि छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात 9 नक्षली अतिरेक्यांची शरणागती. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. दुपारी 3 वाजता ऐकूया आकाशवाणी MUMBAI चं प्रादेशिक बातमीपत्र. नमस्कार.